एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भाल
गानचतुराय गानप्राण.
गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था अनाथाच्या नाथा मोह जाळ माझे कोण वीरशील तुझ वीण दयाळा सद्गुरुराया तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. बंधन माया मोह.
गौरभानुसुताय गौरीगणेश्वराय. भावाय धीमहि गोसहस्राय गोवर्धनाय गोपगोपाय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि
गजेशानाय भालचन्द्राय
श्रीगणेशाय धीमहि.
पूजिताय गुरुदेवताय गुरुकुलस्थायिने गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्म सदाराध्याय गुरुपुत्र.
तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. एका जनार्दनी गुरु परब्रह्म, एका जनार्दनी गुरु परब्रह्म, त्याचे माता महेश्वरी भवानी नंदन, माता महेश्वरी विनाशक मूषिक वाहन, ईश्वरी भवानी नंदन, महागणपते मंगल चरण. अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो. श्री
थोडं मागं सर. ऐका ना, दोघं बरोबर ना वहिनी? हो, म्हणजे सामने द्या ना.
देहि देवी परं रूपं देहि जयं देहि देहि देहि
सबको लेता हूँ. यस, ऐसे ओके. हात काढा गुरुजी, गुरुजी हात काढा बाहेर तुमचा.
आशीर्वाद प्राप्तिरस्तु, विजयी भव, कल्याणमस्तु, चिंतित मनोकामना सिद्धिरस्तु.
राजा थोडस तिथलं आहे मागा बस. येस येस, सगळे आहेत. एक तिघांचा फोटो.
आज अ, म्हणजे एवढा मी कृतज्ञ आहे गणरायांचा की अशा सणात त्यांनी पदसेवा दिली. अ, म्हणजे विचारच नाही करू शकत, त्याच्या परे आहे. हे जी फिलिंग आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीबरोबर आम्ही आहोत आणि अ, धन्य झालो आहे खरंच. दगडूशेठ गणपतीजींच्या ट्रस्टला आणि कार्यकर्त्यांना मनापासून आभार की अशा मोठ्या सणावर आज अ, आम्हाला परत म्हणतोय पदसेवा दिली माझ्या बायकोला आणि मला आणि आमच्या पूर्ण म्युझिशियन फॅमिलीला. कोटी कोटी प्रणाम देवांना. काहीच मागायचं नाही, मोक्ष मागितला, कारण सगळंच आहे, सगळंच दिलंय देवानी म्हणजे. पण जर मोक्ष नसेल तर काय अर्थ नाही. आमच्या फॅमिलीच्या सगळ्यांना फक्त एकच हवंय, कारण बाकी सगळं वेस्ट ऑफ टाईम आहे, सगळ्याच वेस्ट ऑफ टाईम आहे. धन्यवाद.
विघ्नहरण शुभ मंगल स्वरूपा पाहि गजानन.
पाही गजानन प्रणव स्वरूपा हे शिवनंदन पाही गजानन, हे शिवनंदन विनायक विघ्नहरण शुभ मंगल चरणा, विघ्नहरण शुभ मंगल चरणा, प्रणव स्वरूप.
आतमध्ये चला, आतमध्ये चला, पुढे चला, पुढे.